नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani video पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल, काय गावरान कोंबड्यांना बॉयलर कोंबडीचं वेस्टेज चिकन टाकलं तर चालतंय काय? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय गावरान कोंबड्यांना आता बॉयलर कोंबडीचं चिकन जे की वेस्टेज आहे ते टाकलं तर चालतंय का? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय गावरान कोंबड्यांना बॉयलर कोंबडीचं वेस्टेज चिकन टाकलं तर चालतंय का? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाठवण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल, काय गावरान कोंबड्यांना बॉयलर कोंबडीचं चिकन वेस्टेज चालतंय? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा यक्ष प्रश्न आहे. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी विचारत आहे, की सर आम्ही जर आमच्या गावरान कोंबड्यांना बॉयलर कोंबडीचं वेस्टेज टाकलं तर चालतंय का? बघा मित्रांनो, आपण जागोजागी बघत असाल की बॉयलर कोंबडीचे चिकन शॉप आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये त्या चिकन शॉपमध्ये बऱ्याच गोष्टी वेस्टेज निघतात. मग या बऱ्याच वेस्टेज गोष्टी ज्या निघतात त्या जर आपण आणल्या, आपल्या गावरान कोंबड्यांना टाकल्या, त्यांनी खाल्लं तर आपला खाद्य खर्च कमी होणार. मग सांगा ना सर की बॉयलर कोंबडीचं चिकन वेस्टेज आम्ही आणलं, आमच्या गावरान कोंबड्यांना टाकलं तर चालतंय काय? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता आहे की चांद्यापासून बांध्यापर्यंतचा माझा जो कुक्कुटपालक बांधव आहे, आजवर खऱ्या अर्थानं त्याला कधी प्रशिक्षण मिळालं नाही, त्याला ट्रेनिंग मिळाली नाही, त्याला कुणी अचूक मार्गदर्शन केलंच नाही, त्यामुळं या व्यवसायात येण्यापासून तो घाबरतो. त्याला वाटतंय खाद्य खर्च जास्त झाला तर काय करू, त्याला वाटतंय मला कोंबडीवरचा आजारच कळत नाही, माझ्या कोंबड्या दगावल्या तर काय करू, उद्या भविष्यात माझ्याकडे माल तयार झाला तर काय करू. मग लक्षात घ्या, Risingstar parbhani अंतर्गत अनोखी ट्रेनिंगची एक संकल्पना सुरू केली आहे, ज्या अंतर्गत उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला संपूर्ण सपोर्ट केला जाणार आहे. याच्यामध्ये फीड मॅनेजमेंट म्हणजे खाद्य खर्च कमी करणे, त्यासोबत कोंबडींचं आणि पिल्लांचं वेळोवेळी लसीकरण, कोंबडीवर रोग येण्या अगोदर माहिती, कोंबडीवर रोग आल्यानंतर माहिती, त्याचबरोबर मित्रांनो इन्क्युबेटर मशीन म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, आणि त्याच धर्तीवरती मित्रांनो जो काही माल आपल्याकडे रेडी होईल त्या मालासाठी Risingstar parbhani अंतर्गत जाहिरात केल्या जाईल, ज्यामुळं काय होईल की तुमच्या मालाला योग्य मार्केट मिळण्यासाठी या ठिकाणी भरपूर भरपूर सहकार्य होत राहील. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला आता कुणीकडे जायची गरज नाही, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं सोल्युशन Risingstar parbhani मार्फत निघणार आहे. आणि हे सोल्युशन प्राप्त करण्यासाठी तुम्हाला काय करायचं मित्रांनो, Risingstar Parbhaniच्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन करायचे. आता रजिस्ट्रेशन कसं करायचं तर मित्रांनो त्याची पण खूप सोपी संकल्पना आहे. तुम्हाला काय करायचंय की चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर फोन करायचा आहे. आता इथं फोन केल्यानंतर लखन सर फोन उचलतील आणि त्यानंतर ते काय करतील की व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर तुम्हाला तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील. सगळी तपासणी झाल्यानंतर मग तुम्हाला काय केलं जाईल, माझा फोन पे गुगल पे नंबर जो की असणारे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ दिला जाईल. मग याच्यावरती पाचशे रुपये पाठवून तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि तुमचं रजिस्ट्रेशन झालं की दुपारी तीन ते आठच्या दरम्यान तुम्हाला जी काही कुक्कुटपालनाबद्दलची अडचण आहे ती लखन सरांना विचारा.
आणि त्यानंतर दुसरी गोष्ट काय मित्रांनो, या ठिकाणी समजून घ्या की दर रविवारी सात ते नऊ आपलं सेशन असते, म्हणजे माझं सेशन असते ऑनलाईन गुगल मीटवर. मग त्याच्यावरती काय मित्रांनो, पहिल्यांदा लेक्चर होईल. लेक्चर झाल्यावर मग त्या ठिकाणी काय होईल, वेदर बुलेटिन व पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार याबद्दल माहिती मिळणार. आणि सरते शेवटी मित्रांनो प्रश्न उत्तर असतील, म्हणजे तुमच्या मनातला एक सुद्धा डाऊट त्या ठिकाणी शिल्लक ठेवल्या जाणार नाही. आता मला सांगा, तुमच्या मनात डाऊटच राहिला नाही तर तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणी रोखू शकतंय का? तर अजिबात नाही. म्हणून मित्रांनो, लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याची संधी तुमच्या दारापाशी आली आहे. जर तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर गावरान कुक्कुटपालनाची निवड करा. पण गावरान कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यासाठी आपल्याला अचूक मार्गदर्शन पाहिजे, म्हणजे ट्रेनिंग पाहिजे. ही ट्रेनिंग अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती आम्ही देतो. ज्यांना ट्रेनिंग पाहिजे त्यांनी आत्ताच संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. तर बघा मित्रांनो, तुमच्या मनातील जो सर्वात महत्त्वाचा एक सवाल होता की आम्हाला त्या ठिकाणी खाद्य खर्च ॲडजस्ट करायचा आहे, मग गावरान कोंबड्यांचा खाद्य खर्च कमी करण्यासाठी आमच्याकडे बॉयलरची चिकन शॉप भरपूर आहे, तिथं चिकन वेस्टेज पण मिळते. मग हे चिकन वेस्टेज आणलं आणि कोंबड्यांना टाकलं तर चालतंय का? कोंबड्या फार आवडीनं खातात. पण असं आढळून आलंय अध्ययनामध्ये की जर बॉयलरचं चिकन वेस्टेज आपण टाकलं तर या ठिकाणी आपल्या कोंबड्यांवरती आजार येऊ शकतात. मला सांगा, तुम्ही जी कोंबडी आणली किंवा जे चिकन वेस्टेज आणले ते परफेक्ट आहे, तुम्हाला माहिती आहे का? आपल्यापाशी असणाऱ्या गावरान कोंबड्याची गॅरंटी घेऊ तो आपण, पण ज्या कोंबडीला कधी बघितलंच नाही त्या कोंबडीला आपण कसं म्हणणार की हिचं चिकन वेस्टेज या ठिकाणी तंदुरुस्त कोंबडीचं आहे, आजारी कोंबडीचं पण असू शकते. आणि एक म्हण या ठिकाणी बॉयलर कोंबडी बाबतीत प्रसिद्ध आहे की सगळ्या आजारांचं दुकान म्हणजे बॉयलरचं चिकन शॉप, म्हणजे तिथं नाना प्रकारचे रोग होतात. आणि तुम्हाला माहिती आहे पोट भरण्यासाठी बॉयलरचं खाद्य चालू आहे, पण याला आपण त्या ठिकाणी काय करू शकतो मित्रांनो की एक सौम्य प्रकारचं विष म्हणू शकतो, म्हणजे दिस is called silent, त्या ठिकाणी आपण काय म्हणू शकतो मित्रांनो की एक सौम्य प्रकारचं विष आहे, पॉइझन म्हणू शकतो. परंतु मला काय म्हणायचंय, आपला बॉयलर त्या ठिकाणी व्यवसायाला विरोध आहे का? अजिबात नाही. पण एक महत्वाची गोष्ट तर लक्षात घ्यावीच लागेल ना की बॉयलरचं जे चिकन आहे तर हे बॉयलरचं चिकन वेस्टेज आपण आणलं, कोंबड्यांना दिलं, तर तुम्हाला माहिती आहे की जे आपल्यासाठी हितकारक नाही ते कोंबड्यांसाठी असू शकते का? म्हणून मित्रांनो असं आढळून आलंय की बॉयलर कोंबडीचं चिकन वेस्टेज जर कोंबड्यांना खायला घातलं तर यामुळे कोंबड्यांवरती विविध प्रकारचे आजार येतात. त्यामुळे तुम्ही जर तुमच्या कोंबड्यांना बॉयलरचं चिकन वेस्टेज जर घालत असाल तर बंद करा.
बॉयलरचं चिकन वेस्टेज कधीही घालायचं नाही, यामुळं तुमचे चार पैसे वाचतील पण आपल्या कोंबड्यांचं आरोग्य त्या ठिकाणी जे आहे मित्रांनो अडचणीत येऊ शकते. म्हणून एक टक्का का दहा टक्का का शंभर टक्के, तर मित्रांनो तुम्हाला परफेक्ट सांगतो की गावरान कुक्कुटपालनात खाद्य खर्च वाचवायचा आहे म्हणून बॉयलरचं चिकन वेस्टेज आणावं का, या प्रश्नाचं उत्तर आहे अजिबात नाही, शंभर टक्के नाही. आपल्या फार्ममध्ये बॉयलरचं चिकन, बॉयलरची कोंबडी, बॉयलरचा कोंबडा आणायचाच नाही. त्यामुळे मित्रांनो हा प्रश्न बऱ्याच जणांनी विचारला होता की बाबा सर आमच्याकडे गावरान कोंबड्या येतात, त्यांचा खाद्य खर्च कंट्रोल करण्यासाठी बॉयलरचं चिकन वेस्टेज आणावं का? पण बॉयलरचं चिकन वेस्टेज म्हणजे काय की खूप प्रकारचे रोग असण्याची भीती आहे, मग कशाला आपला फार्म आपल्या हाताने अडचणीत आणायचा, म्हणून बॉयलरचं चिकन वेस्टेज आपल्या कोंबड्यांना अजिबात द्यायचं नाही. मला वाटते तुम्हाला मुद्दा क्लिअर झाला. माझं म्हणणं काय समजलं की बाबा त्या कोंबडीवरती कोणते रोग आहेत माहीत नाही आणि बॉयलर कोंबडी एवढी नाजूक असते की तिच्यावर रोग असण्याची शक्यता दाट आहे, म्हणून बॉयलरचं चिकन वेस्टेज आपल्या कोंबड्यांना फुकट भेटू द्या तरी देखील अजिबात द्यायचं नाही. मच्छी वेस्टेज देऊ शकतात कारण मच्छीमध्ये बॉयलरचा प्रकार नसतो. तर मित्रांनो ही माहिती आज जी तुम्हाला दिली ती कशी वाटली तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवली. एक गोष्ट राहिली आणखीन महत्त्वाची की आता काही जण म्हणतील सर ठीक आहे बॉयलरचं कळालं, पण कावेरी, सह्याद्री, पाथर्डी, गिरिराज, वनराज, ग्रामप्रिया यांचं जर चिकन वेस्टेज मिळालं तर हां शंभर टक्के टाका. या गावरांवर क्रॉस असणाऱ्या कोंबड्यात पण ह्यांचं आणि बॉयलरचं काही घेणदेण नाही, म्हणून तुम्ही बॉयलर सोडून कोणत्याही प्रकारच्या कोंबड्यांचं चिकन वेस्टेज टाकू शकता. तर हीच माहिती मित्रांनो मी माझ्या ऑनलाईन सेशनमध्ये देतो. त्यामुळं बरेचसे माझे जे कुक्कुटपालक बांधव आहेत ते अडचणीत येण्यापासून मित्रांनो त्या ठिकाणी सुरक्षित राहतात. मग आपल्याला देखील लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर मित्रांनो आजच आपण आमच्या ट्रेनिंग सेशनमध्ये जॉईन होऊ शकतात. आमच्या प्रशिक्षण प्रोग्राममध्ये अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही जॉईन होऊ शकतात. जॉईन होण्यासाठी काय करायचं मित्रांनो, तात्काळ संपर्क साधा. तुम्ही या ठिकाणी चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुम्ही नाव, पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवला की मग मी तुम्हाला त्या ठिकाणी फोनपे, गुगल पे नंबर त्या ठिकाणी लखन सरांना पाठवायला सांगतील. हे सगळे कामं लखन सरच करतात. मग त्यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचे. बस एवढं काम केलं की तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. या रविवारी माझं सेशन आहे. माझ्याकडून तुम्हाला भेटण्याची तीव्र इच्छा आहे, पण तुम्हाला माझ्यासोबत भेटण्याची इच्छा आहे का? जर असेल तर तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. आणि सोबतच तुमची मार्केटिंगची चिंता दूर व्हावी म्हणून आपण काय केलंय, आपला जिल्हा आपली मार्केट संकल्पना लॉन्च केली आहे. या अंतर्गत आपल्या जिल्ह्यामध्ये मार्केटिंग सुकर व्हावी म्हणून जिल्ह्या जिल्ह्याचे व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेत. हे छत्तीस जिल्ह्यांचे व्हॉट्सअप ग्रुप आहेत. आपण आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामील होऊ शकतात. आता सामील होण्यासाठी काय करायचं आहे की तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड किंवा तुम्ही त्या ठिकाणी आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवला तरी देखील तुम्ही आरामशीर पद्धतीनं या असणाऱ्या आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील होऊ शकता. तुमचा मेसेज आला की लखन सर त्या ठिकाणी तुम्हाला मोफत जॉईन करून घेतील. परंतु कधी जर लखन सरांकडून राहून गेलं तर एक फोन करा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर, सर माझा नंबर त्या ठिकाणी आमच्या जिल्ह्याच्या ग्रुपमध्ये ॲड झाला नाही, सर विसरले असतील तर तात्काळ करून टाकतील. तर आजचा हा व्हिडिओ होता मित्रांनो की ज्याच्यामध्ये मी सांगण्याचा एक पुर पुरेपूर प्रयत्न केला की बाबा आपण बॉयलर कोंबडीचं वेस्टेज गावरान कोंबड्यांना टाकू शकतो का, तर शंभर टक्के नाही. तुम्हाला याबद्दल आणखीन काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला जाईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटील, या घंटील टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.